सध्याच्या परिस्थितीत अडचणींचा सामना करणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाहीत. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय अठरा वर्षे असावे. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही घरी बसून किंगचे काम करू शकता आणि दररोज दहा हजार रुपये कमवू शकता. या नोकरीसाठी कोणताही मुलगा आणि मुलगी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून काम करू शकता आणि जास्त रक्कम कमवू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या नोकरीमध्ये तुम्ही कोलगेट पेस्ट आणि सर्व प्रकारचे साबण पॅक कराल. कंपनीने पाठवलेला माल प्लास्टिक किंवा कागदाच्या बॉक्समध्ये पॅक करावा. पॅकिंग केल्यानंतर संख्या आणि वजन लक्षात घेतले पाहिजे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैशाची मागणी करत असेल तर ते खोटे काम आहे असे समजून घ्या. या कामासाठी अनेकजण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल.
मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा एटीएम पिन कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी एटीएम पिन किंवा ओटीपी मागणार नाही. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे Packing Jobs नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. प्रथम तुम्हाला तुमचे नाव, ईमेल पत्ता, फोन नंबर नमूद करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमची अर्जाची तारीख आणि तुमची पात्रता टाकावी लागेल. तुम्ही कोणत्या राज्याचे आहात हे देखील नमूद करावे. या नोकरीसाठी job code एक एक आठ दोन. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code एक एक आठ दोन. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास तुम्ही गुगलमध्ये तेलुगू जॉब काउंट टाईप केल्या.